नमस्कार. आपल्या हिंदू धर्मामध्ये नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान नागदेवताची आणि महादेवाचे पूजन केले जाते. याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने कालियामर्दनसुद्धाही केले होते. नागपंचमीच्या अनेक पौराणिक कथा आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये नमूद केलेल्या आहेत. नमस्कार, मी Sai guruji पुन्हा एकदा आपले एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. आता ज्या ज्या व्यक्तींच्या स्वप्नामध्ये सतत सर्प येतात, त्यांना सर्पदंश स्वप्नामध्ये होतो किंवा त्यांच्या हातून सर्पहत्या झालेली असेल, जाणता अजाणता सर्पजातीला त्रास झालेला असेल, अशा सर्व व्यक्तींकरता ही नागपंचमीचा दिवस अत्यंत लाभदायी ठरेल. कारण की हाच त्यांच्याकरता प्रायश्चित्तासाठी आणि क्षमायाचनासाठी दिवस ठरला जाईल. ज्या व्यक्तींना सर्पदंश होण्याची सुद्धा ही भीती असते, ज्या व्यक्तींना सर्पदोष असतो, या व्यक्तींसाठी सुद्धा ही नागपंचमी हा दिवस अत्यंत लाभदायी ठरेल. या नागपंचमीला अत्यंत शुभयोग आपल्याकरता निर्माण होत आहे. या दिवशी शिवसंयोग योग, हस्त नक्षत्र आणि त्यामध्ये सिद्ध आणि साध्य योग असा संयोग आपल्याकरता निर्माण होत आहे. तर याच दिवशी आपण नागदेवताचे आणि महादेवाचे पूजन करून आपल्या सर्वांकरता कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेऊयात. तर नागदेवताचे पूजन करण्याकरिता आपण आपल्या जवळपासच्या कुठल्याही महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचे आहे. लक्षात घ्या, या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. जर आपल्याला सर्पाची स्वप्न पडत असतील किंवा सर्पहत्या आपल्या हातून झालेली असेल तर त्या प्रायश्चित्ताकरता आपल्याला ह्या दिवशी उपवास करायचा आहे. तर मंदिरामध्ये जाऊन आपण नेहमीप्रमाणे नित्यपूजन महादेवाचे जसे करतो, जसे सोमवारचे पूजन करतो, त्याचप्रमाणे महादेवाचे पूजन करायचे आहे आणि त्यासोबतच नागदेवताचे सुद्धाही पूजन त्याचप्रमाणे करायचे आहे. तसंच जलाभिषेक, पंचामृत स्नान, धूप, दीप, गंध, पुष्प, माला हे सर्व काही भगवंताला अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये विशेष करून कच्चे दूध आणि लाह्याचा नैवेद्य नागदेवताला अर्पण करायचा आहे. हे पूजन करत असताना आपण हा खाली दिलेल्या स्क्रीनवरती जो नागदेवताचा मंत्र आहे, हा मंत्राचा सतत पठण किंवा जाप आपण करत राहायचा. पूजन झाल्यानंतर आपल्यावर कृपा करण्याकरिता आणि जसं मी सांगितलं की आपल्या स्वप्नामध्ये जर सर्प येत असतील किंवा आपल्याला कुठलंही सर्पाचं भय असेल, आपल्या हातून सर्पहत्या झालेली असेल, त्याकरता आपली क्षमा याचना आपण भगवंताकडे म्हणायची आहे. भगवंत महादेवाला पशुपतीनाथ असं सुद्धाही म्हटलं जातं आणि नागदेवता हे शिवगणामधील एक गण आहेत असंही सांगितले जाते. तर तिथेच आपण महादेवाला आपल्यावर कृपा करण्याकरिता आणि तशीच नागदेवाकडे प्रार्थना करायची आहे. हे सर्व काही केले असता आपल्या सर्व काही इच्छित मनोकामना या पूर्ण होतील. नागदेवताचा आणि महादेवाचा आशीर्वादसुद्धाही आपण प्राप्त करून घेऊ शकतो. धन्यवाद.